राष्ट्रवादी काँग्रेसच्या फाटाफुटीनंतर अनेक कार्यकर्ते शरद पवारांच्या सोबत राहिले, काही कार्यकर्ते अजित पवारांच्या सोबत राहिले. आपल्यासोबत हे सगळे कार्यकर्ते दिसत आहेत. हे बहुधा शरदचंद्र पवार राष्ट्रवादी काँग्रेस या पक्षामध्ये होते, त्यांना काही पदं देखील मिळालेली होती. आज ते पुन्हा विद्यमान आमदार अतुल बेनके यांच्यासोबत येताना दिसत आहेत. त्याचं नेमकं कारण काय हा आपला समजून घेण्याचा प्रयत्न आहे. भाऊ, काय सांगाल, तुम्ही शरद पवारांच्या सोबत होता, आता पुन्हा अजित पवार आणि अतुल बेनके यांच्या सोबत येत आहेत, त्याचं कारण नेमकं काय?
म्हणजे नमस्कार. एक गोष्ट काय आलं व सुरेश भाऊंनी आम्हाला काही पद वाटप केली. पद वाटप केल्यानंतर नाही, मी कोणतं पद नव्हतं घेतलं, पण माझ्या नेतृत्वाखाली म्हणजे काही मी मंडळी आणली होती.
तुम्हाला कुठलं पद दिलं? अच्छा. काय कोणाकोणाला?
म्हणजे सुभाष शर्मा असेल, संदीप गाडवे असतील, संदीप साने असतील, यश रोकडे, प्रशांत काळे असतील, परत राजू गडगे असतील, ह्यांना आपण मी आणलं म्हणजे माझ्या ह्याच्याखाली. तर मी तुतारी गटात होतो. तुतारी गटात असल्यामुळं तर आपल्याला शरद भाऊंनी, सुरेश भाऊंनी काहीतरी आम्हाला आश्वासन दिलं ते.
काय आश्वासन दिलं?
आम्हाला दिलं तर का विधानसभेला आपण अतुल शेटचं काम करायचं आणि लोकसभेला अमोल कोल्हेंचं काम करायचं.
अजून विधानसभा अवकाश आहे.
विधानसभेला अवकाश आहे, पण जे काही आम्हाला सांगण्यात आलं का बाबा विधानसभेला आता काम करायचं अतुल शेट्ट, तर ते बोलले का बघा काल आम्हाला म्हणजे काही कार्यकर्त्याला आमचे फोन आले का असा असा विषय आहे का आपल्याला अतुल शेट्ट काम करायला आपण एवढे लाचार नाही.
लाचार नाही.
हां, लाचार म्हणजे थोडक्यात तर त्यांचं म्हणणं असं नव्हतं का, थोडक्यात असं म्हणायचं त्यांना का आपण एवढे स्वाभिमान गाण ठेवलेलं नाही, थोडक्यात त्यांना असं बोलायचं.
म्हणजे अतुल बेनकेंचं काम नाही करायचं.
हां, नाही करायचं. तर त्यांनी जी काल काही बाईट दिली ते आम्हाला मान्य नाही.
काय वाईट दिली?
जी म्हणजे खासदार आमदारांची जी काहीतरी बाईट दिली आम्ही ती काल पाहिली, पण मी एवढी नाही पाहिली. मला एकच सांगायचं आहे का आम्हाला जे काही टीका केली सुरेश भाऊंनी, तर टीका केली तर आमदारांनी टीका केली तर त्यांनी सांगितलं का नाही का हे, आम्हाला पण म्हणजे दम म्हणजे थोडक्यात असं थोडं बोलायचं आहे मला का जी काही टीका केली ती आम्हाला मान्यता नाही.
कोणावर टीका केली? काय टीका केली?
आमच्या कार्यकर्ते आमच्याकडे आले, त्यांनी आम्हाला बोलले, मला तर बोलले का नाही बाबा आम्हाला हे मान्य नाही. अहो, मी असा निर्णय घेतला आणि मला पण ती मान्य नव्हती. आमचे बंधू प्रणय गुंजाळ ते तर फुटाच्या मनस्थितीत नाही आहेत. मी त्यांना म्हटलं बघा तुम्हाला जमत असेल तर, नाही तर मला तर हे मान्य नाही, मी अजित पवार गटात प्रवेश करत आहे.
तुमचं काय नाव?
माझं नाव सुशांत गुंजाळ, मी प्रवेश करत आहे.
आता तुमच्यासोबत किती युवक असणार आहेत?
माझ्यासोबत आज तरी 10 आहेत आणि मी भविष्यात अजून 50 ते 100 तर नक्की आणू शकतो. अजून
सूरज वाजग्यांवर नाराज का?
नाराजगी म्हणजे त्यांनी जे आम्हाला जे काय बोलले या गोष्टीवरून का आम्हाला जे आश्वासन दिलं होतं का विधानसभेला आपण अतुल शेट्ट काम करायचं आणि खासदारकीला अमोल कोल्हेंचं, तर नंतर त्यांनी आम्हाला एक प्रश्न केला, ते म्हटले आपण एवढे तरी काय लाचार नाही म्हटले.
तर हे आम्हाला मान्य नाही, हे आम्हाला खटकलं, त्यामुळं हे चुकीचं वाटलं म्हणून आम्ही आज मी माझे कार्यकर्ते घेऊन मी आज अजित पवार गटात प्रवेश करत आहे.
नमस्कार, मी प्रशांत काळे, सोशल मीडियाचा अध्यक्ष होतो शरदचंद्र पवार गटाला. आता मी इकडे प्रवेश करत आहे कारण हे आहे की आज अतुल बेनके साहेबांनी सुरेश भावांना तालुक्याचं भरपूर काय हे लोक म्हणजे मोठे केलं. आज ते लाचारीपणा बोलतात त्यांच्यावर, हे आम्हाला निर्णय बरोबर नाही वाटला म्हणून आम्ही अजय गटाला प्रवेश केला.
अजित पवारांच्या गटामध्ये तुम्ही येताय, तुम्ही किती जण आहात?
आम्ही आता सध्या 10 आहोत, नंतर नंतर हळूहळू 50-100 येऊ.
काय 10 जणांची नावं माहिती आहेत का?
हो, यश रोकडे, सुशांत गुंजाळ, सुभाष अलमार, संदीप गाडवे, मी स्वतः प्रशांत काळे, संदीप सहाने आणि राजू गडगे.
तुमच्याकडे स्वतःकडे शरदचंद्र पवार राष्ट्रवादी काँग्रेसचं कुठलं पद होतं?
सोशल मीडिया अध्यक्ष.
तुमच्याकडे कुठलं पद होतं?
सचिव आळेफाटा.
तुमच्याकडे कुठलं पद होतं?
नाही, माझ्याकडे नव्हतं.
मग तुम्ही इकडे काय येताय अजित पवारांच्या गटामध्ये? नाही, काही कारण असेल ना का, म्हणजे कोणाच्या दबावाखाली येत आहे का स्वतःचा निर्णय?
नाही नाही, दबाव नाही, काही वक्तव्य चुकीचं झाल्यामुळे.
कोणा चुकीचं वक्तव्य?
हे जे आपले भाऊ आहेत त्यांचं,
भाऊ कोण?
सुरेश भाऊ जे आहेत ना, त्यांचे काही वाक्य चुकीचे निघाले. आम्ही त्यांना, साहेबांनी त्यांना एवढं मोठं केलं, समाजात त्यांना पदं दिली, इतर काही गोष्टी दिल्या, समाजामध्ये त्यांची ओळख निर्माण करून दिली, अशा भरपूर काही गोष्टी दिल्या आणि आज तेच त्यांच्यावर काहीतरी टीका करतात, ते आम्हाला पसंत नाही, म्हणून आम्ही आज जाहीरपणे इकडे आलो आहोत.
काय तुम्ही काय सांगाल? तुम्ही शरदचंद्र पवार राष्ट्रवादी काँग्रेस सोडून पुन्हा अजित पवार यांच्या गटामध्ये काय येत आहेत? कोणाच्या दबावाखाली येत आहे का?
दबावाखाली नाही येते कोणाच्या, परंतु काही गोष्टी मनाला नाही लागत आहे त्यांच्या.
काय गोष्टी आवडल्या नाही?
काही हेच बुवा, आता आमदार साहेबांनी जे कामं केले ते आम्हाला ज्यावेळेस आम्ही गेलो त्यावेळेस सांगितलं होतं की आपण आमदार साहेबांचं काम आमदारकीला करू, आता खासदारकीला कोल्हे साहेबांचं काम करू.
कोणी सांगितलं होतं असं?
सुरज वाजगेंनी सांगितलेलं आम्हाला असं, परंतु तसं आता काही पुढं दिसत नाही ना, तसं त्यांच्या पक्षाने जे सांगन तसंच करावं लागेल बोलताना, त्याच्यामुळं मग आम्ही सर्वजण परत पुन्हा रूपे इकडं अजित पवार गटात येतोय.
मग आता सुरुवातीला शरद पवार, आता अजित पवार, पुन्हा काय असं इकडे तिकडे होणार नाही ना?
नाही नाही नाही, इकडे आता अतुल दादांनी भरपूर कामं केलेली आमच्या आळेगावात, भरपूर निधी दिलेला आहे.
तुमच्याकडे अजित पवार सॉरी राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार या पक्षाचं कुठलं पद होतं?
माझ्याकडे सरचिटणीस पद होतं आळेफाटा शहरात.
मग सरचिटणीस पद सोडून अजित पवारांच्या गटामध्ये येत आहे, कोणाचाही दबाव नाही.
हो, येतोय ना, कुणाचा दबाव नाही.
आज तुम्ही 10 जण दिसताय, भविष्यकाळामध्ये काय चित्र पाहायला मिळेल?
भविष्य काळामध्ये या 10च्या ऐवजी 100 दिसतील तुम्हाला.
आता हे शेजारी गुंजाळ दिसतात, त्यांचे बंधुराज तिकडे आहेत, काय पाहायला मिळेल आगामी काळात?
भविष्यात ते पण इकडे येऊन जातील.
खात्री तुम्हाला?
हो, 100%.
बातम्या शेतीच्या, बातम्या मातीच्या, बातम्या अन्यायाच्या, गुन्हेगारीच्या, राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या, शोषणाविरुद्ध बुलंद आवाज, जनसामान्यांच्या हुंकाराची गाज, सत्कार्याला प्रोत्साहन, दुष्कृत्याला अनुशासन, निर्भीड, निस्पृह, सडेतोड, बेधडक आणि रोखठोक म्हणजेच विघ्नहर टाइम्स. शोध बातमीचा, ध्यास सत्याचा. आपलं चॅनल, आपली बातमी. सबस्क्राईब तर कराच, पण बेल आयकॉनवर क्लिक करायलाही विसरू नका.